नमस्कार, आपण पाहत आहात सुंदर भारत न्यूज. दिवाळी विशेष सदर. दिवाळीचा पहिला दिवस धनत्रयोदशी, भारतीय संस्कृतीचा प्रकाश. हा दिवस म्हणजे आरोग्य, संपत्ती आणि शुभारंभाचं प्रतीक म्हणून समजला जाणारा हा दिवस. भारताच्या परंपरेत प्रत्येक सणात एक गूढ संदेश दडलेला असतो आणि धनत्रयोदशीच्या दिवशी हा सर्वात उजळ दीप असा म्हटला जातो. पौराणिक ग्रंथ सांगतात, समुद्रमंथनाच्या वेळी देव आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी सागरमंथन केले. त्या क्षणी प्रगट झाले भगवान धन्वंतरी, हातात सुवर्ण कलश आणि अमृताचा दिव्य वरदान घेऊन. तेच धन्वंतरी आयुर्वेदाचे जनक आणि आरोग्याचे अधिपती. त्यांनी जगाला शिकवले की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आजही आपण या दिवशी सुवर्ण खरेदी करतो, कारण हा दिवस शुभतेचा आरंभ मानला जातो. सोने विकत घेतो, पण खरी संपत्ती म्हणजे श्रद्धा आणि आरोग्य. धनत्रयोदशीचे सोने म्हणजे मनातला उजेड आणि जीवनातला प्रकाश. या दिवशी घराघरात भगवान धन्वंतरीची पूजा होते. कुटुंब एकत्र येतं, दिव्यांचा प्रकाश आणि आरोग्य आणि आनंदाचं प्रतीक बनून जातो, कारण आरोग्य, प्रेम आणि शांतता हीच खरी संपत्ती आहे. आज आपण आपल्या घरात दिवे लावतो, परंतु अंतःकरणात एक दिवा लावणे गरजेचे असते, हे विसरू नये. आरोग्य आणि सकारात्मकतेचा हा दिवा असतो, तो आपल्या अंतःकरणात रुजवणे गरजेचे आहे. धनत्रयोदशी हा दिवस आयुर्वेदाच्या पूजनाचा दिवस म्हटला जातो. हा दिवस आपल्याला सांगतो, शरीर आणि मनाचं संतुलन राखणं हे अत्यंत गरजेचं आहे. हीच खरी साधना आहे. आजच्या काळात जे डॉक्टर, नर्स, आरोग्यसेवक तेच आधुनिक धन्वंतरी आहेत. त्यांना आपण नमन केलं पाहिजे. धनत्रयोदशीचा अर्थ फक्त संपत्ती नव्हे, तर आत्म्याच्या शुद्धीचा आहे. दिवा म्हणजे फक्त तेल आणि वात नाही, तो म्हणजे आपल्यातील आशा आणि श्रद्धेचं तेज आहे. प्रत्येक दिवा सांगतो, खरा प्रकाश अंतःकरणात आहे. मग चला, या धनत्रयोदशीला आपण फक्त सुवर्ण नाही, तर निरोगी जीवन, शांत मन आणि सद्भावनेचे दीप उजळूया. सुंदर भारत न्यूज, भारतीय.